नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मच्छिंद्र मोठे. कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्याबरोबर ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब.
नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये वडिलांना वडिलार्जित जमीन विकता येते का याविषयी आपण जाणणार आहोत.
आपल्याला सर्वांना माहित आहे की वडिलार्जित जमिनीमध्ये त्या कुटुंबातील पत्नी, मुले, मुली या सर्वांचा कायदेशीर समान हक्क व हिस्सा असतो. परंतु ते कुटुंब हे कुटुंब प्रमुख या नात्याने वडील चालवत असतात. वडील कुटुंब प्रमुख असल्यामुळे हिंदूंच्या बाबीमध्ये कुटुंब प्रमुखांना विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत. एकत्र कुटुंबाच्या फायद्यासाठी कुटुंब प्रमुख हे वडिलार्जित मिळकत किंवा एकत्र कुटुंबासाठी एकत्र कुटुंबाचे उत्पन्न उत्पादनातून घेतलेली मिळकत कायदेशीररित्या विक्री करू शकतात. जर वडिलांनी कुटुंब प्रमुख म्हणून म्हणजेच कर्ता म्हणून वडिलार्जित जमीन किंवा एकत्रित कुटुंबाची मिळकत विक्री केल्यास त्याचे खरेदी खत त्यांनी दिले म्हणून त्यांनी त्यांच्या हिस्स्याची मिळकत विकली आणि उर्वरित मिळकत ही कुटुंबातील इतर सदस्यांची राहिली असे म्हणता येत नाही. कुटुंब प्रमुखांनी कुटुंब मॅनेजर मॅनेज करण्यासाठी एकत्र कुटुंबाची संपूर्ण मिळकत किंवा एकत्र कुटुंबाच्या मिळकतीचा काही भाग तसेच वडिलार्जित मिळकत किंवा वडिलार्जित मिळकतीचा काही भाग हा कायदेशीररित्या विक्री करता येतो आणि ती केलेली विक्री ही एकत्रित कुटुंबाची विक्री केलेली आहे असे मानण्यात येते. जर उर्वरित मिळकत शिल्लक राहिलेली असेल तर त्या शिल्लक राहिलेल्या मिळकतीमध्ये सुद्धा सर्वांना समान हक्क व हिस्सा शिल्लक राहतात. म्हणजेच अगदी त्या वडिलांना सुद्धा त्याचा हिस्सा शिल्लक राहतो.
यामध्ये महत्वाची बाब अशी आहे की वडिलांनी वडिलार्जित जमिनीच्या मिळकतीची किंवा एकत्र कुटुंबाच्या मिळकतीची जी विक्री केलेली आहे ती विक्री खरंच कुटुंबाच्या फायद्यासाठी केलेली आहे का आणि कुटुंबाच्या फायद्यासाठी केली आहे असे कधी म्हणता येईल? तर उदाहरणार्थ वडिलार्जित जमीन दहा एकर आहे, त्यातील दोन एकर जमीन विक्री केली व उर्वरित आठ एकर जमीन डेव्हलप केली, बागायत केली, त्या जमिनीमध्ये विहीर पाडली, बोरवेल पाडले, पाईपलाईन केली किंवा अन्य प्रकारच्या सुधारणा केल्या असतील तर ती विक्री कायदेशीर आहे असे. तसेच एकत्र कुटुंबाला जर कर्ज झालेले असेल, ते कर्ज एकत्र कुटुंब चालवण्यासाठी झालेले असेल किंवा शेती करत असताना शेती व्यवसाय तोट्यात गेल्यामुळे कर्ज झालेले असेल किंवा शेतीच्या सुधारण्यासाठी किंवा एकत्र कुटुंबाच्या घर खर्चासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी किंवा कुटुंबाच्या अन्य कायदेशीर गरजेसाठी कर्ज काढले असेल आणि वडिलांची जमीन विक्री करून ते कायदेशीर कर्ज फेडलेले असेल तरी सुद्धा त्या परिस्थितीमध्ये तो व्यवहार कायदेशीर होतो आणि त्या कारणासाठी वडिलांची जमिनीची विक्री करता येते. वडिलांनी स्वतःच्या व्यसनासाठी किंवा अन्य कोणत्याही बेकायदेशीर गोष्टींसाठी वडिलांची जमीन असेल किंवा एकत्र कुटुंबाची कोणतीही मिळकत विक्री केलेली असल्यास तो व्यवहार मात्र कुटुंबातील इतर सदस्यांच्या हिश्श्यावर व हक्कांवर बंधनकारक राहत नाही.
सध्या समाजामध्ये एक नवीन ट्रेंड चालू आहे, ज्यामध्ये मिळकत वडिलार्जित असते, एक एकत्र कुटुंबाची असते आणि ती मिळकत कुटुंबातील वडील किंवा अन्य वडीलधारी व्यक्ती विक्री करत असतात. त्यावेळी विक्री करणारे हमखास कुटुंबातील सदस्यच म्हणजे पत्नी, मुले, मुली यांची खरेदी दस्ताला सही किंवा संमती देत नाहीत. त्यांची आवश्यकता नाही. मुले बाहेरगावी आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत, मुली नोकरीला व्यवसायासाठी लांब आहेत, त्यांना येणे जमत नाही असे म्हणून उतार्यावर माझे एकट्याचे नाव आहे, मी खरेदी देतो, विश्वास ठेवा असे म्हणून विश्वास देतात, मिळकतीची विक्री करतात व त्यानंतर त्यांची पत्नी व मुले मुली हे झालेला व्यवहार बेकायदेशीर आहे, मिळकत वडिलार्जित आहे किंवा आमच्या एकत्रित कुटुंबाचे आहे, आमच्या त्यामध्ये हिस्सा आहे. वडिलांनी किंवा पतीला संपूर्ण मिळकत विक्री करण्याचा अधिकार नव्हता. त्यांना दारूचे, जुगाराचे किंवा अन्य प्रकारचे व्यसन लागलेले होते आणि त्यांनी त्या व्यसनाच्या पूर्ततेसाठी मिळकतीची विक्री केली. विक्रीचे कारण खरे नाही. मिळकत विक्रीचा फायदा आमच्या एकत्रित कुटुंबाला झालेला नाही, आमचा अद्याप वाटप झालेले नाही, आम्ही सही संमती दिली नाही, त्यामुळे आम्हाला आमचा हिस्सा मिळावा असे म्हणून कोर्टात वाटपाचा दावा दाखल करतात. त्यामुळे वडिलार्जित मिळकत असेल किंवा वडिलार्जित मिळकतीमध्ये उत्पन्नातून एकत्रित कुटुंबाची खरेदी घेतलेली एकत्र कुटुंबाची मिळकत असो, आपण जर ती खरेदी घेत असाल तर खरेदी देणाऱ्याची पत्नी, मुले, मुली यांची खरेदी दस्तावर मान्यता देणार म्हणून सही व संमती जरूर घ्या. एवढेच नव्हे तर त्या दुरुस्ती दस्तामध्ये जो मजकूर लिहिलेला आहात तो मजकूर सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. त्या दस्तामध्ये विक्री करणे कायदेशीर लिहा. उदाहरणार्थ एकत्रित कुटुंबाचे झालेले कायदेशीर कर्ज फेडण्यासाठी, एकत्रित कुटुंबाचे उर्वरित मिळकत सुद्धा मिळकत सुधारणा करण्यासाठी, मुलांच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी अशा प्रकारची कारणे लिहा, ज्यावरून असे दिसून यावे की त्या मिळकतीची विक्री ही एकत्रित कुटुंबाच्या फायद्यासाठी झालेली आहे.
तात्पर्य असे आहे की वडिलार्जित जमीन जरी असली तरी कुटुंब प्रमुख या नात्याने वडिलांना वरीलप्रमाणे कायदेशीर कारणासाठी त्या मिळकतीची विक्री करता येते. अशीच नवनवीन माहिती कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला पाहण्यासाठी कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कोर्ट कचेरी फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा व हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.